जमिनीच्या दहा फूट आतमध्ये सापडलं शेकडो वर्ष पुरातन शिवमंदिर. हजारो वर्षाचा ऐतिहासिक वारसा आपल्या उराशी घेऊन बसलेलं एक प्राचीन गाव म्हणजे देऊरवाडा. चांदूर बाजारवरून उत्तरेस अनेक ऐतिहासिक मंदिरे व अठरा तीर्थ असलेलं एक गाव म्हणजे देऊरवाडा. या अठरा तीर्थांपैकी शेकडो वर्षापासून विलुप्त असलेलं अकरावं तीर्थ श्री भानुतीर्थ. या गावातील कणाकणांत ईश्वर आहे असे म्हटले जाते. पयोष्णी महात्म्य या ग्रंथाच्या आधारावर या मंदिराचा शोध सुरू होता. देऊरवाडा या गावातील तरुणांच्या अथक प्रयत्नातून अखेर जमिनीच्या दहा फूट खाली श्री भानुतीर्थ हे शिवलिंग सापडलं. शिवरात्री अवघ्या काही दिवसावर असताना या शिवलिंगाचा शोध लागला. पयोष्णी महात्म्य या ग्रंथाच्या सोळाव्या अध्यायाप्रमाणे भानुतीर्थ या तीर्थाचा महिमा विस्तृतपणे पयोष्णी महात्म्य या ग्रंथात सांगितला आहे.